कुठे गेलता सौ भारतीताई? किती वेळ झालं शोधालोय तुम्हाला.
अगं, शेजारच्या काकूंच्याकडे गेलेले. आपण आज रव्याचा लाडू करूया म्हटलीस ना, आपल्याला कुठे जमतोय पाक करायला.
मग काय म्हणल्या त्या काकू?
अगं, त्यांच्या घरात कुलूप आहे, कुठेतरी बाहेर गावी गेल्यात त्या.
करायचं.
आता काय करायचं ग मग?
आता घाबरताय कशाला? चला आपण दोघी मिळून बिना पाकाचे एकदम मऊसूद असे रव्याचे लाडू करूया.
बर, थोडंच करून बघ, सगळंच काही बिघडायला नको आपलं.
अजिबात बिघडणार नाही, चला दाखवतो. मैत्रिणींनो, दिवाळी अगदी 8-10 दिवसांवर आलेली आहे आणि सगळ्यांच्याच घरी फराळाची लगबग चालू झालेली आहे. पण सगळाच फराळ सगळ्यांनाच अगदी परफेक्ट जमतो असं नाही. लाडू करायला गेलो तर आपल्याला पाक बिघडण्याची भीती वाटते. पण मी आज तुम्हाला रव्याच्या लाडूची अशी रेसिपी सांगणार आहे जी की सर्वांनाच अगदी परफेक्ट जमेल. बिना पाकाच्या रव्याच्या लाडूची रेसिपी करण्यासाठी मी या ठिकाणी एका ग्लासचे माप घेतलेलं आहे. एक ग्लास रवा घेतलेला आहे, अर्धा ग्लास पिठी साखर घेतलेली आहे आणि पाव ग्लास तूप घेतलेला आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये घातलेला आहे तूप आणि नंतर त्यामध्ये घातलेला आहे रवा. रवा घातल्यानंतर रवा बारीक गॅसवर 10 ते 15 मिनिटं हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेला आहे. नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यामध्ये घालायची आहे पिठी साखर आणि अर्धा तास झाकून ठेवायचा आहे. असं केल्यामुळं पिठी साखर रव्यामध्ये मुरली जाते. नंतर अर्ध्या तासानंतर त्यामध्ये वेलची पूड घालून मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे हे मिश्रण आणि नंतर लाडू वळून घ्यायचे आहेत. एकदम मऊसूद पेढ्यासारखे पांढरे शुभ्र लाडू आपले तयार झालेले आहेत. या दिवाळीला नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.